मित्रांनो, अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस शिरोळ तालुक्यातील नांदणी गावामध्ये एक भावनिक क्षण आला. कारण या गावामध्ये जी महादेवी, जिला माधुरी पण नाव आहे, जी गावकऱ्याप्रती ही वेदनादायक बातमी आली आणि जैन समाजाच्या मठात ही राहायची आणि हा नांदणी गावातील एक कौटुंबिक घरातील जसं एखादा सदस्य असतो त्याप्रमाणे या गावची व पंचक्रोशीतील लोकांची ही या ही बातमी धडकताच वनतारामध्ये तिला नेण्यात आलं. आणि मग यानंतर जी नांदणी गावातील लोकांनी जे समजा एकंदरीत माधुरीबद्दल जे जिओचे सिम कार्ड होते ते सिम कार्ड बदलणे सुरू केले व एका दिवसात स्वाक्षरी मोहीम राबवली आणि त्यामध्ये दीड लाखापेक्षा जास्त सह्या त्यामध्ये घेण्यात आल्या. आणि यासोबतच मुख्यमंत्र्यासोबत देखील आता मीटिंग झाली आहे. याचा याचा इतिहास काय आहे तर पेटा म्हणजे एकोणीसशे ब्याण्णवपासून महादेवी ही तेहतीस वर्ष झाले तर ती मठातच राहायची. लहान या गावातील सुखदुःख असेल, एखादा जन्मसोहळा असेल तर त्याला माधवीचं दर्शन हे द्यायचं. एखाद्याचा दुःखाचा जरी भाग असेल तर महादेवीच्या एकंदरीत मांडीवर बसून ते त्या ठिकाणी रडायचे. मग पेटा या संघटनेने वन विभागाच्या परवानगीशिवाय मिरवणुकीसाठी महादेवीचा वापर केला जातो. तर या प्राणी हक्क संघटनेसाठी पेटा ही संघटना काम करतं आणि कोर्टात ही समिती गेल्यानंतर मग कोर्टात समिती एक स्थापन झाली आणि त्यांनी पाहणी केल्यानंतर अहवाल तो त्या ठिकाणी दाखल केला आणि मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय त्या ठिकाणी आला आणि वनतारामध्ये महादेवीला पाठवण्यात आलं. मग यानंतर कोल्हापूर जिल्ह्यातील पंचक्रोशीतील लोक अठ्ठावीस जुलै रोजी निर्णय आल्यानंतर नांदणी गावातील व पंचक्रोशीतील लोक या संदर्भात प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा या सगळ्या गोष्टी एकंदरीत हे करून आपला त्यांनी आक्रोश दाखवला. मग त्यानंतर आता ही नांदणी गावामध्ये महादेवी परत येणार का? तर ही परत येत असतानाच यामध्ये मग या भागातील खासदार धैर्यशील माने व श्रीकांत शिंदे यांनी एकंदरीत वनताराचे जे अधिकारी आहेत व त्याचे मुख्य अंबानी आहेत तर त्यांच्यासोबत मीटिंग केली आणि सी ई ओ हे शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयात इथे आले. ते नांदणी येथे जाणार होते, परंतु त्या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून तिथे मठाचे स्वामी व कलेक्टर आणि या सी ई ओमध्ये बैठक झाली. तर महादेवी परत करत असताना त्यामध्ये ज्या काही कायदेशीर बाबी आहेत त्या कायदेशीर बाबी सी ई ओने सांगितलं की शिवकर्णे यांनी कायदेशीर प्रक्रिया या माध्यमातून पूर्ण करावी लागेल. कारण जो निर्णय या ठिकाणी निर्णय जो मुंबई उच्च न्यायालयानं दिला होता त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने देखील हा निर्णय दिल्यानंतर मग माधवीला जर परत आणायचं असेल माधुरीला तर त्या ठिकाणी मग जी आहे तर कोल्हापूर किंवा जे मठाचे किंवा नांदणी गावाचे जी सामान्य जनता आहे तर त्यांना हे न्यायालयीन प्रक्रियेद्वाराच नांदणी गावामध्ये आपल्या या हत्तीनीला परत आणता येणार आहे. आणि या माध्यमातून त्यांची दुसरी एक अशी अट आहे की वनतारा प्रशासन या संदर्भात आपल्याला सहकार्य करेल व यामध्ये आपल्याला न्यायालयीन प्रक्रिया जी आहे तर ते न्यायालयीन प्रक्रियेद्वाराच हा निर्णय घ्यावा लागेल. कारण न्यायालयाच्या आदेशाशिवाय जर आपण याला परत केलं तर तो न्यायालयाचा अवमान होईल. आणि दुसरं या यामध्ये अट अशी आहे की या नाणी परिसरात वनताराचं एखादं युनिट उभं करून त्या ठिकाणी वनताराचं युनिट या ठिकाणी उभं करावं लागलं तरी ते करण्यात येईल. मित्रांनो, या गावामध्ये सेवक व गावकरी याची सेवा करायचे आणि एकादशीला जे म्हणजे हत्तीनीची पूजा करून गजरे लावून तिला सजून लहान मुलं देखील या माधुरीसोबत खेळायचे, लहान असो थोरले असो. आणि यामध्ये मग एकंदरीत या पंचक्रोशीतील आपण पाहतो की ज्या दिवशी तिला गावातून जाण्याचा निरोप देण्याचा वेळ आला होता तर संपूर्ण लहानापासून थोरल्यापासून संपूर्ण गाव व पंचक्रोशीतील मंडळी, कारण हा इतिहास, ही संस्कृती व ही परंपरा नांदणी गावाचे मठ, मठामधील स्वामी आणि इतर गावकऱ्याशी तिचं नातं आपल्या घरच्या एखाद्या मेंबरसारखंच किंबहुना त्याहीपेक्षा जुळलेलं आहे. आणि यामध्ये मग आता हा राजकीय मुद्दा न होता तो एक खरंच भावनिक, धा आध्यात्मिक व धार्मिक या माध्यमातून वनतारामध्ये आज ती आहे, परंतु तिला रिटर्न आणण्यासाठी येणारा काळच मित्रांनो यावरती हे करेल. परंतु कोल्हापूरकर व महाराष्ट्रातील जनतेने जी माधुरीला परत आणण्यासाठी जी एकजूट दाखवली तर ती खरोखरच वाखाणण्याजोगी आहे. बघूया आता येणाऱ्या भविष्यामध्ये माधवी परत येते का. परंतु हॅट्सऑफ कोल्हापूरकर, आपण एवढा लढा हा शांततेने दिला त्याबद्दल. भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.